आता वीस वर्षांच्या सेवेवर पूर्ण पेन्शन मिळणार आहे दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्यात आली आहे नवीन नियमांनुसार आता एस अंतर्गत वर्षांच्या सेवेवरही पूर्ण पेन्शन मिळणार आहे मर्यादा वर्ष इतकी होती निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन शिवाय इतर अनेक सुविधा मिळतील एखादा कर्मचारी सेवेदरम्यान अपंग झाला किंवा कोणत्याही कारणानं मृत्यू पावला तर मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला सी सी एस पेन्शन नियम किंवा एस नियमानुसार पर्याय निवडण्याचा अधिकार असेल आणि यामुळे कुटुंबाला सुरक्षित पेन्शनचा लाभ मिळू शकेल यूपीएस अंतर्गत वर्षांच्या सेवेवर पूर्ण पेन्शन मिळेल यूपीएस निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेक सुविधा मिळतील कर्मचारी सेवेदरम्यान अपंग झाल्यास या सुविधांचा लाभही मिळेल कुटुंबाला सी यूपीएस पेन्शन नियम पर्याय निवडण्याचा अधिकार आहे कुटुंबालाही सुरक्षित पेन्शनचा लाभ मिळू शकेल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या